महाराष्ट्र जनसेवा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांची एकमतानं निवड झाली आहे. मावळते अध्यक्ष माणिक मिसाळ यांनीच डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नावाची सूचना केल्यानंतर त्या सर्वांनी टाळ वाजवून अनुमोदन दिले. डॉक्टर धवलसिंह यांच्या निवडीमुळे सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं व उत्साहाचं वातावरण पसरलंय. माळशिरस तालुक्यात जनसेवा संघटनेची स्थापना सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटील यांनी 1975 साली केल्यानंतर 1998मध्ये लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी या संघटनेचे महाराष्ट्र जनसेवा संघटना असं नाम विस्तारीकरण करून जनसेवा संघटनेचे जाळे जवळपास राज्यातील 26 तालुक्यात पसरवलं आहे. डॉक्टर धवलसिंह यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर गेल्या महिन्यात पुन्हा संघटनेचे मुख्यालय असणाऱ्या प्रतापगड इथं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन कार्यकर्त्यांचा कारखाना असणाऱ्या या संघटनेच्या कार्यकर्त्यांना पुन्हा बळ देण्याचं सुतोवाच केले. तेव्हापासून या संघटनेत आलेली मरगळ जाऊन कार्यकर्ते उत्साही झाले आहेत. याच दरम्यान संघटनेच्या राज्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या फेरनिवडी झाल्या. प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण स्तरावर पदाधिकाऱ्यांची बांधणी केली आहे. त्यानंतर रविवारी संघटनेच्या राज्य पदाधिकाऱ्यांनी प्रतापगड इथं बैठक होऊन संघटनेच्या कामाला आणखी वेग येण्याच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांनी डॉक्टर धवलसिंह यांनीच संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळावी अशी कार्यकर्त्यांमधून मागणी वाढू लागली. या पार्श्वभूमीवर मावळते अध्यक्ष माणिक मिसाळ यांनी स्वतःच नूतन प्रदेशाध्यक्ष म्हणून डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला असता उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यास अनुमोदन दिले. आपल्यासोबतच्या कार्यकर्त्यांना राजकीय क्षेत्रात संधी मिळाली पाहिजे म्हणून सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी या संघटनेचा विस्तार केला. या कार्यकर्त्यांना राजकीय त्यांनी बळ दिल्यानं अनेक कार्यकर्ते आमदार, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, सदस्य, पंचायत समिती सभापती, सदस्य या पदावर गेले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपणही कार्यकर्त्यांना राजकीय बळ देणार असल्याचं मत डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी व्यक्त केले.